नहीं क्या? ठीक है, चलो. बऱ्याचशा पोऱ्या चालल्या. जा जे जा. ही जंगली आहे ती. हा. तू है जगदंबा देवी. चलो, बघा आता मंकी पण बघा, मंकी. बघा, प्राचीन मंदिर वैष्णोदेवी माता भूमिका, इथूनच तयार झालेली माता वैष्णवी. आणि बघा कुठल्या प्रकारचा मस्तपैकी दर्शन सुपर झालेलं आहे मस्तपैकी. माता वैष्णो राणीने इथे ना या गंगेमध्ये केस धुतले होते, असं इथले आम्हाला मगाशी महाराज सांगून गेले. आणि हाच तो मंदिर बघा.
क्या किया तूने?
त्यांना नाही, पुरुषांना नाही.
दीदी, इसको भी दे दो. दीदी.
जा आता.
ये.
ओय, घे ना.
आता आमचा बाबू मस्तपैकी स्विमिंग पूल मध्ये उतारलेला आहे. वरती पॅन करा बघा.
पप्पा, की तुमच्या मागं.
कोण? अरे हो रे.
पप्पा, टायर झाला ना. हॅलो हॅलो गाईस, हे बघा पप्पा या या आतमध्ये अजून तक बसले.
चला.
बघा.
हा, चला उतरू चला.
खाली ती मम्मी बी खाली बसते. आई बघ. चला ना.
ते आता आम्ही मार्केटला आलो. आम्ही त्या हेलिपॅडचं हे विचारतो तर काय रे? नाही रे. चला चला, बघा आता चष्म्याची खरेदी करताना 100ला चार चष्मा बघा. चला, गुड मॉर्निंग. आता आम्ही मस्तपैकी वैष्णवी मातेचा दर्शन घ्यायला जातो. आज कवी सहावी मालला आम्ही वैष्णवी दर्शन घ्यायला चाललो. जय वैष्णोदेवी माता. सहावी माल आहे बघा. आता कसं माहिती आहे का, आम्ही आहो वैष्णवी मातेच्या दरबारात खाली कटरा येथे आणि आता आम्ही चाललो घोड्यावर किंवा प्लेनमध्ये. बघा आता ही यशोदा, ही उर्मिला, ही विधी न बाबू काय करतो रे? चला, या आता चप्पल घालतो. असा त्याचा मेंटल फेंटल बोलणं चालूच आहे. ही बघा, ती बावडीवाली बघा. चला, आता आम्ही दर्शनाला जातो वैष्णोदेवी मातेच्या आणि किती घंटे लागतात ते बघूया. जय माता दी. चला. माता दी, जय माता दी. जो वायफरवर असतो पिंचू.
गरम पानी मिलेगा क्या?
गरम पानी पीने के लिए मिलेगा?
चलो, ये देख.
हाँ, तो पैसा ले लो ना.
मी या बिल्डिंगमध्ये राहत होतो आणि हा उद्या उद्याचा दिवस आणि आता आम्ही माता वैष्णव देवीचा दर्शन घेतो. हेलिकॉप्टर चालू झालेले आहेत. आता आम्ही पासच्या तिकिटाला लागतो. बघा, आता प्रत्येकाला ID लागणार आहे आणि ID नुसारच वरती जाता येते. आणि ID घेतली का मस्तपैकी आम्ही एक हे करणार. आता आम्ही ID ticket घेतो बघा. चला, पब्लिक नाही आहे बघा, कारण हे सगळं खाली खाली झालेलं आहे. लोक वैतागले असा. चला, आता आमची मंडळी चालली पास घेऊन दर्शनाच्या याला आणि हे आहे.
बाबू, इकडे बसतो का तिकडे बसतो?
चला आता मस्त ड्रायव्हर मास्टर आम्हाला आता तिथे गौरी कुंडजवळ नेतील बघा.
बाबू.
नाही, तो दीदीकडेच बघा. नाही तर तुम्ही बोला आम्ही
चला, आता एक घोडेवाल्याचा पास तुम्हाला घेतलेला दाखवतो. आता आम्ही चाललो वैष्णोदेवी माते दर्शनाला आणि काय माहिती का, आता आम्ही जातो. चला, आता आम्ही अधिकवारी शनी देव दिसतो आणि इकडनं मस्तपैकी पर्वत आहे हो. पर्वत आहे हो आपला. चांगल्या दर्शनाला आम्ही चाललो माता वैष्णोदेवी. मी दरवर्षी येतो माता दर्शनाला. नको रे दादा, चाललो दर्शनाला ना उर्मिलाबाई?
हा.
इकडे बघा.
अर्धे कुवारी को रुकाना है, हाँ, दर्शन लेने के लिए.
आता आम्ही चाललो मस्तपैकी माता राणी दर्शन घ्यायला ना बघा. चला, आता आम्ही चाललो.
बघा, टाइम किती झालेला आहे.
बघा किती झाले.
8 वाजले.
चला, 8 वाजले. आता बघूया आम्ही वरच्या किती वाजता येतो आणि तुम्हाला दाखवतो समोर. आमची परिस्थितीनुसार आम्ही तुम्हाला दाखवू. जय माता दी. चला, आता वैष्णो माता का welcome Navratra festival असा हा बोर्ड लावलेला आहे बघा. चला, जय माता दी. जय माता वैष्णो राणा. आता आम्ही मस्तपैकी ना मग
तिकडं बघा काय सांगतो.
काय गेलो?
चालल्या बघा. काय नाही सगळं हो चार आहे दौड दौड के. बघा, आता घोड्याची सवारी असते इथे आणि हा एक घोडा आले, हा एक घोडा आले. तिकीट काउंटर.
आता सवारी घोड्यांची आमची चालू आहे. आता आम्ही काय करू, दर्शनाला चालले आहोत. बघा, मस्तपैकी आम्ही दर्शन करणार आणि Urmila patil पुढे आहे, विधी पाटील मध्ये आहे, यशोदा मॅडम एकदम मागे आहे, त्यांच्या मागे मी. चला बघूया आता मस्तपैकी सवारी घोड्याची फास्ट चालू आहे. कुठल्या प्रकारची भीड नाही, लोक कमी आहेत वैष्णोदेवीला.
हाँ.
चल जा, बस जा.
नंबर है.
चला आता आम्ही चाललो. चला आता आम्ही आलो, कुठपर्यंत आलो बाबूजी?
आलो अर्ध्या कुवारी.
आमचा बाबूजी बघ.
अर्ध्या कुवारी पर्यंत आले आता.
चला आता हे देख, आधा कवारी.
अर्धा कवारी नाही, अर्धे कुवारी.
यो माझा गोराजा मालते सावत. चला आता आम्ही ना एकदम मस्त पैकी रस्त्यावर कुठपर्यंत आलो बाबूजी? नाही.
अर्धे कुवारी, अर्धे कुवारी.
काय का ती बोलते ब्लॉग चालू करा ना, तर बरं चालूच आहे.
ती बाई कोणतरी.
ती ओळखतोय ना.
हा.
आता आमची कुठली तरी मंडळी आहे, तिला विचारतो ती कुठली आहे ती आणि मग
देखो ना, है ना उसके पास.
चला आता आम्ही घोड्यावर बसल्या, सगळ्यात मोठा घोडा.
जाओ ना जल्दी.
या इकडे या. काय बोलता बाकी? अरे बाबू काय
रुके इसके लिए बोला.
तुम्ही पायी पायी?
आम्ही पायी पायी.
चला चला, आम्ही पण तुमच्या सोबत दर्शनाला ना एकदम जाऊ. जय माता दी.
मला सांगतो मी.
कोणचा?
तुमचं भाऊ कॉफी पाहिजे.
चला आता आम्ही आलो तरी 2-3 किलोमीटर ना. जय माता दी. चला आता आम्ही बघा पोचलो. चला लवकर लवकर चला. जय माता दी. चला आता आम्ही आलो बघा फ्रूटवाले. बघा.
ए, कॉफी आहे का?
चलो, जिधर कॉफी रहेगा उधर रुकाव. चलो. चला बघा आता बाबूला भूक लागले आहे.
चला आता बघा आम्ही जरासा उंचावर आलो आणि काय माहिती का मस्तपैकी घेऊ.
में ओह् निं चढ़ना ख'ल्ल आह्ला, उरला चढ़ना, बाह्र आह्ला बस। तेरे बी ओह् बड़ो,
काय झाला? ए, काय झाला? हा हा. ऐ, काय झाला? पर्यंत आलो का?
अजून तिकडे पण होईल ना?
ए, कुठपर्यंत आलो?
आता 1 किलोमीटर आहे. पकडा.
किती किलोमीटर? 1 किलोमीटर. चला आता आधी कवारी 1 किलोमीटर आहे, तिथे आम्ही आता हे चेक पोस्ट आहे तिथे उतरलो आम्ही आणि आता आम्ही लगेच जाणार. चला जय. चला बाबू बघा कसा डान्स करतो मस्त पैकी ढोलकीच्या तालावर, एकदम भारी मध्ये. चला आता घोड्यावर बसणार आहे. दे तो डोकसा. चला आता बसले घोड्यावर. चलो हाय राणी हाय बा. चलो. बघा आता आम्ही मस्तपैकी आता आलो अर्ध्या रस्त्याला. चला बाय बाय, जय माता दी. चला आता आम्ही उतरलो. यांना बघा एक गुटखा खातो तर बघून शिक्षा आहे.
गुटखा तो उसको निकालना भेजना मेरे पास.
नाही का गुटखा?
कोई दिक्कत नहीं फिर.
जय माता दी. चला आता कौशा सांगतो तर चालत जातो, घोड्यावर नको आणि हे करतो. चला जय विष्णू. सगळी लोक मस्तपैकी बसल्या दर्शन घेऊन. आम्ही आता दर्शनाला जातो. बघा कसं आहे. आता बाबू आणि उर्मिला येते पायी पायी. बघा मस्तपैकी.
घेतलेले आहेत बघा मस्तपैकी कल्याणवरून, उरणवरून आणि छानपैकी. आता भवनला का? चला, आम्ही पण भवनला जाणार आहे. बच्चे, हे काय रे? हाय कर. चला बघा, आमची मंडळी भेटली, मस्त वाटलं आम्हाला. बघा, चला आता आम्ही पण आता गवारीचं दर्शन बघूया किती मिनिटात होते. नाही झाला तर आम्ही पुढे जाणार. आता आम्ही मस्तपैकी आमची मंडळी भेटली, बरा वाटला एकदम छानपैकी. चला आता आम्ही पुढच्या दर्शनाला रेडी परती. चलो चलो, इधर से लेते.
छपरा.
चला.
घोड़े को दाना पानी खुशी से कुछ नहीं दिया।
आम्ही आलो आता भवनवर उतरलो. आता भवनचं दर्शन घेणार. मस्तपैकी घोडा सवारी है, एकदम प्यार से किया घोड़ी सवारी ना. क्या नाम?
मोहम्मद सदीक.
मोहम्मद सिद्दीक. चलो, जय माता दी. सवारी बघा झालेली आहे. बाबूजी, बाबू, झाली सवारी तुझी? हाँ, वही तो है ना भैया. आता मस्तपैकी सजावट झालाय. आता यो आले वैष्णोदेवीला. चला आता मस्तपैकी आम्ही दर्शन घेतो आणि मग लगेच निघूया. भारत माता की. चला, आता सध्या फुला फुलवल्या, पण एकदम मस्त सजावट. मी भवनकडे जातो. आधा कवारीचा बघा, आधा कवारीचा दाखवतो. ग्रुप नंबर 150 लागलेला आहे. आता सजावटचं काम चालू आहे. फुलांचं बघा किती पूर्ण फेऱ्यासारखं केलंय. जबरदस्त डेकोरेशन फुलांचा आणि फुलं एकदम जबरदस्त देवी फुलांचं डेकोरेशन चालू आहे. नवरात्र उत्सव चालू आहे मस्तपैकी नवरात्रीचा. बघा, हे कलाकार आहेत, मस्तपैकी फुलाने सजवतात. एकदम एक नंबर सुंदर काम.
आणि मस्तपैकी फुलांचा आता नवीन आता नवरात्राच्यासाठी. ह्यो पहिल्या दिवशीचा होता, ह्यो आता दुसरा सेटअप ह्यो बघ झालेला आहे. मस्त. जय श्रीराम. अरे लॉकर मध्ये बघा कसा दुर्गा देवीचा मस्त पैकी रूप बनवले आणि एक नंबर भारी काम आहे बघा, जबरदस्त पडद्यावर आहे पेंटिंग. बघा बाबू नाचतो मस्त पैकी, पण एकदम डोळ्याचे पारणे फेरून जाणार असा डेकोरेटर केलेला आहे, सुंदर ओरिजिनल फुलांचा आहे. जय माता दी. बघा इकडे बघा असं बघा, हे डेकोरेशन वाले आहे. आता हा बनवायला सुरुवात केलेली आहे मस्तपैकी. माली इधर देखो.
तो आप मेरे गेट में घुसने नहीं दो।
हम्म हम्म तुम्ही बघा डेकोरेशन की तुम्ही ना एकदम हैराण होऊन जाल की जबरदस्त केलेला आहे. बघा कसा वाटला डेकोरेशन तुला फुलांचा? हा फुलांचा डेकोरेशन कसा वाटला? मस्त ना? हीच मजा बघण्यासाठी आणि देवी माता प्रसन्न असते ना यावेळेस, म्हणून आपल्याला एकदम अर्जन याचा झाला आणि एक नंबर. आता आमची मंडळी
कल्ला पैसा करा जो.
बघा देवी वैष्णोदेवी माता.
प्रजापति जम्मू से आए हैं।
चला, आता मस्तपैकी भवानी साडी नेसून आलेले आहे. माझा ना एक प्रॉपर आमचं आता दर्शन झालेलं आहे वैष्णवी माता का. आणि काय माहिती का, सजावट एवढी सुंदर आहे ना की बोलून फायदा नाही. जबरदस्त सजावट आहे. तुम्हाला आवडला ना तर पुढच्या वर्षी तुम्ही नवरात्रीमध्ये या. जय भोलेनाथ. बघा, असा भोलेनाथला केलेला आहे, एकदम जबरदस्त माता आहे. बघा मस्तपैकी. जय माता काली. जबरदस्त हे नारळाचे असा केलेला आहे जबरदस्त. डोल्याचे पारणं फिरणारा. जय काली माता. साक्षाला हे पारणं फिरण्यासारखा असा एकदम सीन. तुम्हाला आवडला ना तर पुढच्या वर्षी तुम्ही नवरात्र उत्सवमध्ये या आणि फुलाची एवढी सजावट तुम्ही सुंदर देव समक्ष डोल्या देखत बघा. जय माता दी, जय माता दी. आता बघा, जेवढी सजावट केली ना दाये बाये, एवढं जबरदस्त आहे ना का डोल्याची पारणं फेरण्यासारखा आनंद क्षण आहे. पण तुम्हाला जर आवडला बघून ब्लॉग तर तुम्ही पुढच्या वर्षी नवरात्रामध्ये हा सीन बघायसाठी या, कारण तुम्ही पण प्रसन्न व्हाल, देवी माता पण प्रसन्न.
आम्ही तर झालोयच.
चला, जय मा.
एक नंबर.
तरी
खूप खूप मन भरून आलेलं आहे.
खूप मन भरून आलेलं आहे.
खूप खूप मन भरलेलं आहे.
असा असा
जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की या. अक्षर अक्षराला खूप म्हणजे खूप खूप आनंद होतोय. पुढच्या वर्षी तुम्ही नक्की या.
चला, जय माता दी.
जय माता दी.
चला, तुला कसा वाटला गो?
मस्त, खूप छान आहे.
खूप शांत तरी.
खूप भारी. तरी या तुम्ही.
पहिली वेल, पहिली वेल ना ते.
हो, पहिली वेळ.
चला, हजारो करोड फुलं आणले असतील आणि लोकांचा हा आनंद क्षण एकदम जबरदस्त, म्हणजे असा का बघण्यासारखा आहे. एकदम न बघलेल्या कुठे अशा मूर्त्या आहेत, पण एक नंबर बघा. अशा मूर्त्यांना कुठे बघायला भेटणार पण नाही मला वाटते, आणि बघितल्या पण नसतील. कारण काय माहितीये का, जबरदस्त देखावा बघा. दर्शन मस्त झाला ना?
एकदम मजात.
ही सजावट कशी वाटली?
सजावट तर सांगूच नका.
हा, एकदम भारी ना?
सांगूच नका सजावटला मग.
खरं बाला, तुला कशी वाटली? मस्त ना? पहिली वार का किती वेळेला आला? पहिली ना? मस्त ना? मजा ना? एकदम मस्त. मग कशी? मस्त आहे ना? चला, तर रोपवेमध्ये एकदम मस्त खाली खाली वाटतंय ना बाबू?
एवढी कमी आहे.
आवरेज घेतलं. रोपवेमध्ये जाणार. पब्लिकने आक्रमण केलेलं आहे. अरे
आहे का?
हा, एकदम.
इकडे बघा.
चला काय, आम्ही आता रोप्यामध्ये बसलेलो आहोत. चालल्या
भैरवनाथ दर्शन.
भैरवनाथ की जय. इथे आम्ही दर्शनाला चाललो आहोत आणि दर्शन करून आम्ही परत रोप्यामध्ये येणार.
ऐ.
आपण धोका पकडला बघा. बाबाचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत. कसा वाटला भैरव बाबा?
खूप भारी.
खूप भारी वाटला. मस्त मस्त. चला, आता आम्ही भैरव बाबाचं दर्शन घेतला. आता आमचे वैष्णवी माता एकदम पूर्ण तीर्थक्षेत्र झालेलं आहे बघा. आता इथला नजारा बघा, सगळी लोक मस्तपैकी बसल्यात बघा.
इथं उभी राहते, फोटो काढा. इथं उभी राहते.
इथे लाईन बघा. आता आम्ही वापस निघालो. आता कटरा दर्शन घेऊन वैष्णोदेवी आणि भैरव बाबा दर्शन घेऊन आम्ही रिटर्न चालल्या. घोड्यावर बसल्या बघा.
बघा, हे मागे हे पर्वत पडलेला.
जा जा.
गल्लबात उत्थे उत्थे बुड्ढी ने बचा मैं गल्लबात केस आनी केह् गल्ल नहीं। ए! बुड्ढी रेही 3 दिन उत्थे। मैं गल्ल करदा रेहा। मैं आई गल्ल। बुड्ढा आदमी। मैं बोलो करना फोन। गया। बाहर जो सरदारा मेरी बुड्ढी उत्थे दी। मैं बार बार लगा मैं आपको। यार मैं आयो।